डबघाईला आलेल्या यंत्रमाग उद्योगास पुनर्वैभव निर्माण करून यंत्रमाग उद्योग टिकवण्यासाठी व यंत्रमाग उद्योगातील कामगार जगवण्यासाठी महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने यंत्रमाग कामगार व यंत्रमाग कारखानदार यांचा संयुक्त मेळावा आयोजित केला आहे. हे अत्यंत उल्लेखनीय व सामाजिक बांधिलकी जपणारे आहे, असे गौरवोद्गार यंत्रमाग धारक संघाचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम यांनी महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने यंत्रमाग कामगारांची दशा व यंत्रमाग उद्योगाची दिशा या अंतर्गत यंत्रमाग कामगार व यंत्रमाग कारखानदार यांचा आयोजित केलेल्या संयुक्त मेळाव्यात उपस्थित यंत्रमाग कामगार व मालक प्रतिनिधींना आपले मत मांडताना उद्गार काढले. महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने कामगार सेना कार्यालयात यंत्रमाग कामगार व यंत्रमाग कारखानदार यांचा संयुक्त मेळावा यंत्रमाग संघाचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम यांच्या अध्यक्षतेखाली व महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष कारमपुरी महाराज, यंत्रमाग धारक संघाचे खजिनदार अंबादास बिंगी, महाराष्ट्र कामगार सेनेचे सरचिटणीस श्रीनिवास चिलवेरी, महाराष्ट्र कामगार सेनेचे कायदेशीर सल्लागार मुनीनाथ कारमपुरी, समाजसेवक बाळकृष्ण गोणे यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आला. प्रारंभी मान्यवरांचे आणि कामगारांचे स्वागत कामगार सेनेचे प्रसिद्धी प्रमुख रेखा आडकी यांनी केले. यानंतर मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. त्यानंतर प्रास्ताविकात श्रीनिवास चिलवेरी यांनी महाराष्ट्र कामगार सेना उद्योग टिकावा, कामगार जगावा या उद्देशाने काम करते, म्हणूनच गेल्या 25 वर्षांपासून कामगार सेना कामगारात आणि उद्योगात टिकून आहे. यंत्रमाग संघाचे खजिनदार अंबादास बिंगी यांनी चायनासारख्या देशाला स्पर्धा करण्यासाठी स्वदेशी मालाचा वापर करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत, असे म्हणाले. महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी आपल्या भाषणात यंत्रमाग धारकांनी प्रथमतः कामगार आणि मालक हा भेद नाहीसा करावा आणि उद्योग टिकवण्यासाठी करणाऱ्या प्रयत्नात कामगार सामील होतील, पण कामगारांच्या हक्काच्या मागण्यांबाबत आपण सकारात्मक विचार करावा, असे मत व्यक्त केले. शेवटी आपल्या भाषणात पेंटप्पा गड्डम यांनी आमच्या अनेक मागण्यांबाबत सरकार म्हणावे तसे सहकार्य करत नाही, म्हणून यापुढे मुख्य प्रश्न असलेला मूलभूत सुविधा आणि यंत्रमाग कल्याणकारी मंडळ या दोन्ही प्रश्नांबाबत सरकारविरुद्ध संयुक्त लढा देण्याचा विचार करू, असे उद्गार काढले. शेवटी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन विठ्ठल कुराडकर यांनी आणि सूत्रसंचालन स्वाती शिंदे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पप्पू शेख, गुरुनाथ कोळी, अजय कारमपुरी, शुभम कारमपुरी, प्रसाद जगताप, राधिका मिठ्ठा, सोहेल शेख, सविता दासरी यांनी विशेष प्रयत्न केले. सदर मेळाव्यास यंत्रमाग कामगार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यंत्रमाग धारक याच्या अगोदर म्हणजे काही वर्षापासून आता यंत्रमाग धारक संघटना इतकं मजबूत झालेलं आहे की त्यांच्या कुठल्याही प्रकारच्या मागण्या असो, अंबानाच्या माध्यमातून म्हणा, पेटापुराच्या माध्यमातून म्हणा, त्यांनी सर्वांना बोलून द्या, सर्वांना बोलून त्या ठिकाणी दिशा ठरवून, एक दिशा ठरवून त्यांनी शासनाला जाब विचारण्याचा प्रयत्न केला व काही प्रमाणात आपल्या मागण्या सुद्धा मान्य करून घेतल्या. त्याचप्रमाणे या अध्यक्ष साहेबांना विनंती करतो की आपण कामगारांचा सुद्धा या ठिकाणी विचार करून कामगारांना सुद्धा काहीतरी मार्ग दाखवा, त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करावा. तुमच्या पाठीशी फक्त एवढेच लोक नाही, संपूर्ण सोलापूर जिल्हा या ठिकाणी आम्ही उभा राहणार. सोलापूर जिल्ह्यातील सर्व कामगार, यंत्रमाग असो, वीज कामगार असो, इतर कुठल्याही क्षेत्रातील कामगार असो, सोलापूर जिल्ह्यातील सर्व कामगारांचा पाठिंबा या ठिकाणी आम्ही यंत्रमाग धारक संघाला देतोय. कारण या ठिकाणी आपण दोघं एकत्र झालो तरी आपण या लोकांसाठी, गोरगरिबांसाठी म्हणा, तुमच्या यंत्रमाग धारकांसाठी सुद्धा तुमच्या आम्ही पाठीशी खंबीरपणे उभा राहू व तुम्हाला 100% आम्ही साथ देऊ. दोन्ही दोन गोष्ट बोलून माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.